कुरुंदवाड येथील दौलतशाह वली भाजीपाला मार्केटमध्ये यंदा प्रथमच हापूस आंब्याची आवक झाली आहे. वेंगुर्ला येथील शेतकरी रुपेश नवार या शेतकऱ्याचा आंबा असून एक डझन बॉक्सला पंचवीसशे रुपये दर मिळाला आहे. कुरुंदवाड येथील मार्केटमध्ये भाजीपाल्यावर आंब्याच्या सीझनमध्ये कोकणासह कर्नाटकातून आंब्याची आवक मोठ्या प्रमाणात होत असते. खात्रीशीर व शेतकऱ्यांच्या बागेतील आंबे लिलावासाठी येत असल्यानं व्यापारी ग्राहकांचे आंबे खरेदीसाठी गर्दी असते. यंदा प्रथमच येथील दलाल बाळासो बागवान यांच्याकडे कोकणातील वेंगुर्ला येथील नवार या शेतकऱ्याचे हापूस आंब्याची आवक झाली. गुरुवारी सकाळी पूजन करून बोली काढण्यात आली. एका डझनाला पंचवीसशे रुपये दरावर बोली झाली. आंबा खरेदीसाठी व्यापाऱ्यांनी गर्दी केली होती. यावेळी मोहम्मद गुलाब हुसेन बागवान, वाहिद बागवान इचलकरंजी, उमेश कर्नाळे यांनी आंबा खरेदी केली. यावेळी अल्ताफ बागवान, अर्शद बागवान, मोहम्मद बागवान, आप्पा संधी, शहानवाज मानगावे, सलीम बागवान, पिंटू ढालायत आदींनी लिलावात सहभागी झाले होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.